मानसी, अय उठ उठ लवकर, पाणी भरायचं चल.
हम्म. हम्म. हा.
उठ लवकर, पाणी भरायचं.
तुम्ही बरा ना.
<laughs> कशी कुंभकर्णा झोपली बघितली का? बस बस, चल ए, उठ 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 लवकर उठ.
हम्म. झोपायला लागले की नुसते येतात नुसते टोचं करतात.
होय हो, अरे किती वाजले? पर चार वाजता झाले तर झोपायला लागले म्हणजे काय दावा? चल उठ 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 उठ, चल उठ उठ लवकर.
हम्म, उठते ना मी.
हं, चल पाणी भरायचं, चल लवकर,
चाललंय. डोक्याला तापच आहे बाबा या माणसाचा. झो थोडा डोळा लागला की येतातच नुसते.
चल चल लवकर उठ. मी मोटर चालू केली, तुला पाईप ओढायचा आहे. हं?
तुम्ही भरा ना, मी झोपते.
हं? हं, झोपते काच. हां, वळू झोपल्याने झोपला नाही का बुवा? ऐ वळू वळू, ए वळू उठ, चल
काय बाई या माणसाचं एक काम एकटं करायला नको म्हणतो.
चल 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 उठ लवकर उठ, चल पाईप ओढायचा तुला. तुला ते जाऊन पाईप ओढायचा अगोदर, ऐक, पाईप ओढायचा तो मी तुला पाईप मोकळा करून देतो.
नुसतं पाईपच लाग. हम्म.
पाईप ओढायचा तर बाथरूम पशी आणून सोडायचा पाईप, आणि ती टाकी भरली तर बाथरूममध्ये टाकीत पाणी सोडायचं लगेच.
हम्म.
मी पाईप उलवाडतो, चल लवकर उठ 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 उठ.
हम्म. हा उठते एकदम खात खातन का जरा.
अजिबात नाही, मला दम नाही निघत, चल लवकर.
सासूबाई बी आल्या.
मग तुला उठवाय आल्या तर कुणाला उठवाय आल्यात तवा?
जरा डोळा लागला की आलेच बाबा तुम्ही. एक
लायसन नीट कर.
कुठे लाय <laughs> हे तुमचं लाईफ.
हां हां चल, ही गाडी बिडी घाल आणि लगेच नाही वर तोंड करून निघू.
थांबा नाही. तेवढे तेवढे संस्कार आहेत मला.
माझ्या बी हां मग माझ्या बी गाडीची गडी घाल बरं.
हा ती तुम्हालाच घालायची, आपल्या आपल्या घालायची.
गडी नीट घाला जरा माणसावानी. गड्या तशा असतात का? गडीवर गडी म्हणजे गडी, गडीवर गडी. तुझी गडी नीट घाला तू तुला गडीच.
कशी अशी
ताई तुम्ही अशा गड्या घालता कधी? नीट व्यवस्थित गडीवर गडी आली पाहिजे. तो गडी चुका ती तुझी आणि बी गडीवर गडी,
कुठं थांबा.
गडीवर गडी घालायची. शिक जरा शिक. हां आली का गडीवर गडी? हां दे ठेवून आता. हा याची रांबा तो हे सगळा आणि का खायला पाहिजे आणि पसरायला पाहिजे. हां त्याची बी घाल गडी.
हा
ताई राहू द्या, तुम्ही राहू द्या. तिला काय क इथं काय का झोपायला आणि खायला आणली होय तेव्हा? हां घाल पटापटा,
घालते एकदम खा.
चल लवकर पटापटा उरक, पाणी जाईन टाकी वरून परत आणि माहिती आहे का नसताना जीवाला ताप.
मग तुम्ही भरून घ्यायचं ना, झोपले होते ना चांगली मी.
हम्म.
हे रुमाल तुमचा आहे ना?
हम्म. चल लवकर उरक. तर टाकी टाकले होतं पाणी तुम्ही
आता हे कसं
फोल्ड करीत चालायचं आपण. ह्याला फोल्ड करतो का नाही, काय म्हणते त्याला? हा कर तसं तसं कर फोल्ड. हां कर फोल्ड पटा.
हे तर क्रीम रोल
हां हा हा क्रीम रोल कर, नाही तर कसला रोल कर, कर फोल्ड तरी बी. हां कर फोल्ड. हां सरके कडला. हां बरं राहून दे, चल.
कुठं कडाला?
आईला समजा सांगावं लागतंय राव तुला. हां कसं व्हायचं असं म्हणले.